नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाणे पुर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबे मा चैत्र नवरात्रोत्सव साजरा करण्यात आला. 9 दिवस एकनाथ शिंदे कुटुंबियांनी श्रीची प्राणप्रतिष्ठा, नवकुंडात्मक सहस्त्रचंडी याग व महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना महाप्रसादाचे वाटप केले. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी सौ लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचे वाटप करून प्रतिवर्षीप्रमाणे शिरस्ता पार पाडला. त्यानंतर उभयतांनी 108 प्रदक्षिणा घालून श्री मा अंबेची आराधना केली. आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी या चैत्र नवरात्रोत्सवमध्ये श्री देवी अंबे मातेचे विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटात निघाली. यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सौ लताताई एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्य शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते राहुल लोंढे, माजी नगरसेवक पांडुरंग पाटील, शाखा प्रमुख प्रशांत पाटील व असंख्य शिवसेना कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
तेजस, तेजस. चला पुढे, पुढे चला, पुढे चला, पुढे पुढे घ्या, पुढे.
लाईन, एक लाईन, एक लाईन.